Hello everyone, welcome back to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण आता जे आपले टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, यामध्ये सर्वेइंग या सब्जेक्टचे आपण डिटेल टॉपिक्स बघणार आहोत की आपल्याला या सब्जेक्टमध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये आपले जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, आपण या पदासाठी बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस असणार आहे ₹2000 plus one year validity, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. प्लस बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर. तर जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्याचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच अकॅडमीमध्ये all tier group and batch start झालेली आहे. त्यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP, NMC या सर्व एक्झामची आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये पण तुम्हाला सेम फीचर्स असणार आहे. प्लस या बॅचची पण फीस तुम्हाला ₹2000 आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायचं तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण बघणार आहोत की आपल्या सर्वेइंग या टॉपिक सब्जेक्ट्समध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे एक्झामिनेशनसाठी. बघा, सर्वेइंग फर्स्ट आहे आपलं क्लासिफिकेशन ऑफ सर्वे. तुम्हाला क्लासिफिकेशन करायचे आहे सर्वेचे. Then next करायचे आहे मेजरमेंट ऑफ डिस्टन्स, डायरेक्ट आणि जी इनडायरेक्ट मेथड आहे ती करायची आहे. Plus optical and electronic device, optical आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस करायचे आहे. प्रिझमॅटिक कंपास, लोकल अट्रॅक्शन करायचे आहे. प्रिझमॅटिक कंपास करायचं आहे, त्यासोबत local attraction, plane table survey करायचं आहे. लेवलिंग जो आपला इम्पॉर्टंट टॉपिक आहे, levelling, calculation of volumes, contour करायचे आहे. प्लेन टेबल सर्वे यामधून आपण आपल्या बॅचमध्ये आपण टॉपिक कव्हर केला आहे सर्वेइंगचे. तुम्हाला रोज तुम्ही बॅच परचेस केली असणार तर तुम्हाला बॅचमध्ये पूर्ण लेक्चर्स भेटणार, ठीक आहे. प्लस थेडोलाइट झालेला आहे आपला, तुम्हाला थेडोलाइट पण करायचे आहे. थेडोलाइट ट्रान्सव्हर्सिंग, ओमिडेट मेजरमेंट करायचे आहे, trigonometric levelling, tachometry, plus curve, photogrammetry, geodetic survey सुद्धा करायचे आहे, हायड्रोग्राफिक सर्वे. आपण हे सर्वे मध्ये तुम्हाला इतके टॉपिक्स तुम्हाला एक्झामिनसाठी कव्हर करायचे आहे आणि पूर्ण टॉपिक्स मी तुम्हाला शिकवलेले आहे. तुम्ही ते पूर्ण टॉपिक्स बघू शकता आणि यावर एमसीक्यू जे आपण घेतलेले आहे, तुम्ही तेवढेच एमसीक्यू सॉल्व्ह केले तर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायला खूप हेल्प होणार आहे. बघा, यामध्ये कोणते कोणते टॉपिक? क्लासिफिकेशन ऑफ सर्वे आहे, मेजरमेंट ऑफ डिस्टन्स म्हणजे डायरेक्ट आणि indirect method, plus optical and electronic device, prismatic compass आणि local attraction, plane table survey, levelling, calculation volumes, contour, त्यासोबतच theodolite, theodolite traversing, trigonometric levelling, tachometric survey, photogrammetry, geodetic survey आणि हायड्रोग्राफिक सर्वे. इतके टॉपिक तुम्हाला सर्वे मध्ये कव्हर करायचे आहेत. इतके टॉपिक तुम्ही व्यवस्थित केले आणि त्यासोबत त्यांचे MCQ, PYQ question solve केले तर तुम्हाला सर्वे मध्ये आउट ऑफ मार्क येऊ शकतात. ठीक आहे. त्यासोबतच बघा, अकॅडमीमध्ये आपण खास सिव्हिल इंजिनिअरसाठी all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP ह्या सर्व एक्झाम्सची आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला BMC, WRD, NMC ह्या सर्व एक्झाम्स आपण यामध्ये ऑनलाईन स्वरूपात याच्यामध्ये घेणार आहोत. प्लस जी आता नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये आपले सिव्हिल इंजिनिअरचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठीच आपण अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस फक्त 2000 रुपीज आहे, प्लस 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. बस तुम्हाला बॅचमध्ये फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर. तर जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि बॅचची फीस असणार आहे तुम्हाला 2000 rupees plus 1 year validity. तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.